आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. मोटरसायकलीवरती तोंडाला रुमाल बांधून आलेल्या तीन भामट्यांनी एका कापड व्यापाऱ्याला घोरपडवाडी घाटामध्ये अडवून त्यांना चाकूचा धाक दाखवला आणि त्यानंतर त्यांच्या जवळील 70,000 रुपये रोख रक्कम जबरदस्तीने काढून घेतली आहे आणि ते पसार झाले. ही घटना 16 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. सुशांत चांगदेव काकडे हा तरुण राहुरी तालुक्यातील म्हैसगाव इथे साम्राज्य मेन्सवेअर नावाचे कापड दुकान चालवतो. 16 ऑक्टोबर रोजी सुशांत काकडे हा कापड व्यापारी आणि त्याचा चुलत भाऊ सौरभ विजय काकडे हे दोघे राहुरी इथे आले होते. त्यांना पुणे येथे कपडे खरेदी करण्यासाठी जायचं होतं, परंतु उशीर झाल्यामुळे ते परत राहुरी इथून शेरी चिखलठाण इथे घरी त्यांच्या मोटरसायकलीवरती जात होते. ते रस्त्यानं जात असताना बोरटेक इथे त्यांना दोन पल्सर मोटरसायकली ओव्हरटेक करून पुढे निघून गेल्या. रात्री 9च्या दरम्यान काकडे बंधू घोरपडवाडी घाटामधनं जात असताना त्यांच्या पाठीमागनं एक पल्सर मोटरसायकल यावरती तोंडाला रुमाल बांधून आलेल्या तीन भामट्यांनी काकडे बंधूंना घाटामध्ये अडवून थांबवलं. तेव्हा दुसऱ्या मोटरसायकलीवरती असलेले दोन इसम त्यांच्या मोटरसायकलसह पलीकडे दूर उभे होते. ते काही बोलत नव्हते, परंतु ज्या तीन भामट्यांनी काकडे बंधूंना अडवलं त्या भामट्यांनी चाकूचा धाक दाखवला. नंतर सुशांत काकडे याच्या खिशामधील 61,000 रुपये आणि त्याचा चुलत भाऊ सौरभ काकडे याच्या खिशामधील 9,000 रुपये असे एकूण 70,000 रुपये बळजबरीनं काढून घेतले. त्यानंतर ते सर्व भामटे त्यांच्या मोटरसायकलीवरती घटनास्थळावरनं पसार झाले. घटनेनंतर सुशांत चांगदेव काकडे या कापड व्यापारी तरुणानं राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात तीन इसमांच्या विरुद्ध रस्ता लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र या घटनेनं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.